नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वामध्ये आजकाल लगीन सराई बघायला भेटत आहे. कित्येक सेलिब्रिटी जोडी आता लग्नबंधनात अडकत आहेत. आता देखील एक लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर त्यामधील एक अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे. ही लोकप्रिय मालिका म्हणजे स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते. मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमधील यशच्या पत्नीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कौमुदी वलवकर ही आता लवकरच लग्नबंधनात अडकत आहे. आताच आई कुठे काय करते या मालिकेच्या कलाकारांनी कौमुदीचं केळवण साजरं केले आहे. यावेळी अभिषेक देशमुख, सुमन ठाकरे आणि अश्विनी भांगडे उपस्थित होते आणि या केळवणाचे फोटो देखील त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. कौमुदी ही येत्या काही दिवसामध्येच लग्नबंधनात अडकणार आहे. आकाश चौकसे असं तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये या दोघांनी साखरपुडा केला होता आणि या डिसेंबर महिन्यामध्ये ते लग्नबंधनात अडकणार आहेत.